नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक छोटंसं आणि महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की कर्जमाफीच्या बातम्यांना उधाण आलेलं आहे आणि कर्जमाफी संदर्भात राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा एक महत्त्वाचं आणि शेतकऱ्यांना दिलासादायक अपडेट देण्यात आलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता नवीन कर्जमाफी कशी होणार, कोणते शेतकरी या कर्जमाफीसाठी पात्र असणार आहेत, याचबरोबर किती लाखांपर्यंत ही कर्जमाफी असणार आहे, कोणत्या बँकेच्या माध्यमातून ही कर्जमाफी होणार आहे आणि कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि शेतकऱ्यांना समजेल अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. त्यामुळे या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, कालचं एक स्टेटमेंट आहे, राज्याचे पणन मंत्री अब्दुलजी सत्तार यांच्या माध्यमातून एक महत्त्वाचं असं स्टेटमेंट देण्यात आलेलं आहे. ते सर्वप्रथम आपण स्टेटमेंट मी तुम्हाला सांगणार आहे. नंतर मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात कशी कर्जमाफी होणार, कोणते शेतकरी पात्र होणार, किती लाखांपर्यंत होणार ते तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. परंतु मित्रांनो, राज्याचे पणन मंत्री अब्दुलजी सत्तार यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की वित्त विभाग, अर्थ विभाग, याचबरोबर जे काही कृषी खातं आहे किंवा या संपूर्ण या सगळ्यांची कर्जमाफीला पाठिंबा पाहिजे किंवा कर्जमाफीला जे काही फाईल असते त्यावर त्यांची संमती पाहिजे. कारण की जर कर्जमाफी जर करायची असेल तर शासनाकडे पैसा असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे अर्थ खात्याची संमती, त्यांची सही असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे पैशाची जुळवाजुळव सुरू आहे अशी माहिती राज्याचे पणन मंत्री अब्दुलजी सत्तार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याच्या अगोदर राज्याचे पणन मंत्री अब्दुलजी सत्तार यांच्या माध्यमातून मीडियाला एक बातमी दिली होती कर्जमाफी संदर्भातच की राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून कर्जमाफीच्या जे काही डाटा आहे ते गोळा करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून शासनाला आदेश देण्यात आले की कर्जमाफीचं जे डाटा गोळा करण्याचं काम सुरू आहे. याचबरोबर संपूर्ण जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देण्यात आले की ज्या जिल्ह्यामध्ये किती शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत, किती शेतकरी थकीत कर्जदार शेतकरी आहेत, त्या जिल्ह्याला किती कोटी रुपयाची कर्जमाफीसाठी आवश्यकता लागत आहे, किती रुपये कर्जमाफीसाठी लागणार आहेत, ही संपूर्ण डेटा गोळा करण्याचं काम सुरू आहे अशी माहिती राज्याचे पणन मंत्री अब्दुलजी सत्तार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी होणार अशी सुद्धा माहिती राज्याचे पणन मंत्री अब्दुलजी सत्तार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही कशी कर्जमाफी होणार सर्वप्रथम जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ही कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत नव्या स्वरूपामध्ये राबवून 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी होऊ शकते. परंतु अद्यापर्यंत शासनाच्या माध्यमातून निर्णय कोणता घेण्यात आला नाही, परंतु होऊ शकते, 100% होऊ शकते. कारण की आता सध्या विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि संपूर्ण सगळ्यांना कर्जमाफीचा मुद्दा गाजवायचा आहे, कारण की शासनाला कर्जमाफी करायला भाग पाडायचा आहे. आम्ही सुद्धा शासनाला कर्जमाफी करायला भाग पाडणार आहोत. आम्ही रोज व्हिडिओ अपलोड करणार आहोत कर्जमाफी संदर्भात, त्यामुळे शासन सुद्धा जागृत होईल. तर मित्रांनो, आता ही कशी कर्जमाफी होणार? तर शेतकरी मित्रांनो, ही जर कर्जमाफी झाली तर 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी होणार, कारण की जो शेतकरी कर्जात बुडाला आहे, तर ज्या शेतकऱ्याचे कर्ज थकीत आहे, पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाही, पुन्हा कर्ज भरू शकत नाही, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकार घेणार असल्याच्या बातम्या आता पसरत आहेत. किंवा जे काही कर्जमाफी संदर्भात किंवा त्या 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 क्षेत्रामध्ये काम करतात त्यांच्या माध्यमातून म्हणजे विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून कर्जमाफीच्या हालचालींना वेग आल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना 2017च्या कर्जमाफी योजनेअंतर्गत जे काही शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत त्यांचा डेटा महायुतीच्या माध्यमातून घायाळ झालेला आहे, डिलीट झालेला आहे, ते पुन्हा गोळा करण्याचं काम महायुतीच्या माध्यमातून सुरू आहे. कारण की राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून परत महायुतीला आदेश देण्यात आले की जे काही 2017च्या कर्जमाफीपासून वंचित 6.5 लाख शेतकरी होते त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देणार आहोत, परंतु डाटा उपलब्ध नाही, त्यामुळे कर्जमाफीचा डाटा उपलब्ध नसल्यामुळे कर्जमाफी देऊ शकत नाही. त्यामुळे महायुतीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेच्या अंतर्गत राहिलेल्या 6.5 लाख शेतकऱ्यांना 1.5 लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी देणार आहे, परंतु डाटा गोळा करण्याचं काम सध्या सुरू आहे. जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांना 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी म्हणजे 6,500 कोटी रुपयांची आवश्यकता लागणार आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी देणार असल्याची माहिती सुद्धा सध्या विश्वसनीय सूत्रांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरी कर्जमाफी योजना 2019ची कर्जमाफी योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत 2 लाखापर्यंत राज्य सरकार कर्जमाफी देणार आहे. आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना 2019 अंतर्गत जे काही राहिलेले शेतकरी आहेत, राहिलेल्या शेतकऱ्यांना जवळपास 2 लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी या शासनाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. आणि याचा सुद्धा डेटा गोळा करण्याचं काम राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू आहे किंवा वित्त विभागाच्या माध्यमातून सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचबरोबर जी काही या दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आलेली याच्यामध्ये नियमित कर्जदार शेतकरी राहून गेले, कालच त्याचा GR आलेला आहे आणि नियमित कर्जदार शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचं प्रोत्साहन अनुदान लवकर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. 332 कोटी रुपयांचं 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान आज अद्यापही त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालं नाही, शासनाकडे ते जमा आहे, तर ते लवकरच वितरित होणार आहे. आता कोणत्या बँकेचे कर्ज माफ होणार हे सर्वप्रथम आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, याचबरोबर ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेचं कर्ज माफ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता किती लाखांपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार? आता ही जी काही नवीन कर्जमाफी जी आहे 2014 ते 2023 या कालावधीमध्ये होणार असल्याची चर्चा सुद्धा समोर येत आहे आणि जवळपास ही कर्जमाफी जवळपास 3 लाखांपर्यंत होणार आहे.
3 लाखांपर्यंत कर्जमाफी होणार आहे ही मी सांगत नाही, कारण की राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की जर कर्जमाफी जर झाली तर 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी होणार, अशी माहिती राज्याचे पणन मंत्री अब्दुलजी सत्तार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. कोणत्या बँकेचं कर्जमाफ होणार हे तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कोणत्या शेतकरी यासाठी कर्जमाफीसाठी पात्र होणार, ज्या शेतकऱ्यांचं 3 लाखांपर्यंत कर्ज आहे ते कर्जमाफीसाठी पात्र होणार, ज्या शेतकऱ्यांचं 2014 ते 2023 पर्यंत थकीत कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आणि ज्या शेतकऱ्यांचं कर्ज शेतीवरती कर्ज आहे म्हणजे क्रॉप लोन आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार. असे शेतकरी या कर्जमाफीसाठी पात्र होणार आहेत. याचबरोबर मित्रांनो, आता कर्जमाफीचे जे काही व्हिडिओ आहेत, बातम्या आहेत ते पसरत आहेत किंवा विविध मोठमोठ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सुद्धा कर्जमाफी संदर्भातले अपडेट समोर येत आहेत. आणि आता जे काही शासनाच्या माध्यमातून कर्जमाफीच्या हालचालींना वेग आलेला आहे, कर्जमाफीचा डाटा मागवण्यास सुरुवात झालेली आहे. काही दिवसापासूनच ती सुरुवात झालेली होती. विविध जिल्हाधिकाऱ्यांना शासनाच्या माध्यमातून आदेश देण्यात आले की त्या संपूर्ण राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये किती शेतकरी आतापर्यंत थकीत कर्जदार शेतकरी आहेत, त्या थकीत कर्जदार शेतकऱ्यांना जर कर्जमाफी जर करायची असेल तर किती कोटी रुपये निधी लागेल किंवा शासनाला ही संपूर्ण आकड्यांची जुळवाजुळव सुरू आहे. कारण की कर्जमाफी जर द्यायची असेल तर किती रुपये लागणार आहेत, काय परिस्थिती आहे ते संपूर्ण माहीत असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे शासनाच्या तिजोरीवर किती भार पडेल हे सुद्धा शासनाला बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे अर्थ खात्याशिवाय हे काम होणार नाही. त्यामुळे अर्थ खात्याला हे थकीत कर्जमाफीचा डेटा गोळा करण्यासाठी, अर्थ खात्याला ही संपूर्ण माहिती देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून हे संपूर्ण कर्जमाफीचा डाटा मागवण्याकरिता सुरुवात झालेली आहे. आणि संपूर्ण जे काही कर्जमाफीचा निर्णय लवकरच या शासनाच्या माध्यमातून, या महायुती सरकारच्या माध्यमातून घेण्यात येणार आहे. जर या सरकार नाही घेतला, निवडणुका झाल्या तर महाविकास आघाडी सरकार ते निर्णय घेणारच आहे. कारण की त्यांनी सुद्धा त्यांच्या एका किंवा राज्यपालांना त्यांनी पत्र दिलेलं की कर्जमाफी संदर्भात जर त्यांचं सरकार आलं तर तेही सरकार निर्णय घेईलच असं मला वाटतंय. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी तर होणारच आहे. एकतर झाली तर विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी होईल आणि नाही झाली तर विधानसभा निवडणुकीच्या नंतर होईल. परंतु शेतकऱ्यांना तुमचं जर कर्ज अद्यापर्यंत थकीत असेल तर सध्या भरू नका. सध्या कर्जमाफीच्या हालचालींना वेग आलेला आहे, कर्जमाफी होऊ शकते, त्यामुळे तुम्ही कर्ज सध्या भरू नका, कर्जमाफीची वाट बघा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.